ठाणे महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त सौरभ राव कामाला लागले असून आज त्यांनी पालिकेच्या विविध विभागांच्या प्रमुखांशी चर्चा करून पालिकेची स्थिती जाणून घेतली. आर्थिक डबघाईला आलेल्या पालिकेची स्थिती सुधारण्याबाबत त्यांनी प्रदीर्घ चर्चा केली. आरोग्य, अतिक्रमण आणि साफसफाई यावर त्यांनी भर दिलाय. मागील आठवड्याच्या शेवटच्या दिवशी आयुक्त राव यांनी पालिकेचा पदभार स्वीकारला होता. पालिकेच्या सद्यस्थितीबाबत त्यांना जास्त माहिती नसल्यानं त्यांनी लेखा विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर प्रदीर्घ चर्चा केली. आर्थिक आर्थिक स्थिती कशी आहे, मागील किती देणी आहेत, पालिकेच्या तिजोरीत किती निधी आहे, या वर्षाची देयकं कशी दिली जाणार आहेत, आगामी वर्षात आर्थिक स्रोत कसा उभा करायचा, मुख्यमंत्री विशेष खासदार आमदार निधीची कामं झाली आहेत का, त्याची ठेकेदारांची बिलं देण्यात आली आहेत का, याबाबत सविस्तर माहिती आयुक्त राव यांनी जाणून घेतली. शहरातील साफसफाई, कचरा व्यवस्थापन याबाबत देखील त्यांनी माहिती घेतली. आरोग्य विभागाबाबत तसंच अतिक्रमणाबाबत आयुक्तांनी गांभीर्यानं चर्चा केली. आरोग्य सेवा कशी सुदृढ होईल याबाबत अधिकाऱ्यांची मतं जाणून घेतली. अनधिकृत बांधकामाबाबत पालिका कशाप्रकारे कारवाई करते, किती एम आर टी पीचे गुन्हे दाखल करण्यात आलेत, सध्या अनधिकृत बांधकामांची स्थिती काय आहे याबाबतची माहिती घेऊन आचारसंहिता काळात अनधिकृत बांधकामं होणार नाहीत याची काळजी घेण्याच्या सूचना देखील आयुक्त राव यांनी दिल्यात.